बे जीव्या, का झालं बे? हा अबे फोन उचल ना. अरे माहिती कोणाचाही फोन उचलायचं म्हणल्यावर भेवच वाटायला राहता, पैसे मागते काय म्हणून. अबे फोन उचलायची एवढी भीती वाटून राहिली तर मग पैसे उसने घ्यायचेच काय बे लोकांकडून? हा सायचो तुमचं झालं कसं आहे, तुमचा उत्पन्न झाला झाटभर आणि खर्च झाला ढीगभर. हा सायचो तुम्हाला खर्चासाठी भरमसाठ पैसे लागून राहिले म्हणून तुम्हाला आता फोन उचलायची लाज वाटून राहिली सायचो. अरे मग ऐकून तर घे. अबे तू माय ऐक, मी का म्हणतो का आपल्याला आपली अवकात माहीत राहते. आपल्याला जर समजा माहीत आहे का आपल्याच्यानं पैसे भाव घेतलेले रिटर्न देणं होणार नाही आहे तर मग लोकांकडून पैसे उसने घ्यायचेच काय बे? ए रताळ्या, अरे म्या कोणाकडून पैसे उसने घेतले नाही, कोणी मला पैसे उसने मागन म्हणून भ्या वाटायले. अरे साल असं आहे का? अबे तर मग फोन उचलून सांग ना त्याले का पैसे नाही आहे म्हणून तुझ्याकडं. अरे पैसे नाही म्हणल्यावर राग गेले बापा लोकायला, काय सांगू तुला. आपलेच पैसे पण देत नाही म्हणलं की फुगून बसायलेत लोक आपल्यावरच. अबे काही महत्वाचं काम असेल बे त्याले पैशाचा. अरे पैसे उसने मागायचे म्हणलं की प्रत्येकाला महत्वाचंच काम असते, महत्वाचं नाही अति महत्वाचं काम असते. पण मला कसं वाटते का महत्वाच्या कामासाठी तरी आपले पैसे आपल्याकडं असलेले पाहिजे. महत्वाचं काम बी जर समजा आपण लो लोकांकडून पैसे उसने घेऊन जर करत असू तर मग काय मतलब राहिला रे? पण मी का म्हणतो का पैसे जर समजा तो वेळेत परत देणार असेल तर मग काय हरकत आहे पैसे द्यायला? अरे तेच तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे राजा. का येईल जेव्हा पैसे उसने पाहिजे असते तेव्हा आपल्याला चार फोन करतील, फोन करू करू बेजार करतील, तिकडे फोनची रिंग वाजू वाजू फुटून जाईल, पण हे फोन करणं थांबवणार नाहीत. पण आपलेच पैसे आपण जेव्हा येईल वापस मागतो ना तेव्हा हे आपला फोन उचलत नाहीत, कवा कवा तर ब्लॉक लिस्टमध्ये टाकतात आपल्याला. हा अरे आपलेच पैसे भिकाऱ्यासारखे मागणं लागतात रे येईल. हा माईजे. आणि त्याच्यात बी आपण जर समजा येईल म्हणलं ना का आमचे पैसे कवा देता कवा देता कवा देता, तर असा राग येते, अशी तोंड लालबुंद करते जस का यायच्या आजानं आपल्या घरी पेंट भरून ठेवली होती मायजे. तर अरे मी तर म्हणतो जिंदगीत कोणाकडं पैसे उसने मागण्याची येळच ना आली पाहिजे. स्वतः कमवणं मायज्या तू, हा तुया मनगटात ताकद नाही का तुला बसून खायला पाहिजे फोकणीच्या, हा दुसऱ्याला तू मागायला usne paise. अरे त्याचा मेहनतीचा पैसा आहे, प्रत्येकाला आपला आपला पैसा प्रिय असते. मग तो गरीब बी असला श्रीमंत बी असला प्रत्येकाला आपला पैसा प्रिय असते. आता मी पैसे कमवायलो का यासाठी कमवायलो? यायला पैसे उसने देऊन यायचे घरदार भरण्यासाठी कमवायलो का मी पैसे? आता मला तू सांग ते अंबानी एवढा श्रीमंत आहे, पण तू जर समजा त्या अंबानीकडे गेला आणि त्याला म्हणला मला पैसे उसने द्या शेठ, त्याला द्यावा वाटेल का? ते किती बी श्रीमंत असला तरी त्याचा पैसा त्यानं मेहनतीने कमवलेला आहे ना. हा मेहनतीने कमवलेला नसेल बी पण त्याचा त्याचा स्वतःचा पैसा आहे ते, ते काय देईल तुला? हा अरे तुला लाज वाटायला पाहिजे रे माय, जे लोकायला पैसे उसने मागतात, थोबाड करून पैसे उसने मागतात गांड म्हणचे. मले सांग, जेव्हा मी तुले पैसे मागतो उसने तेव्हा बी तुले असंच वाटते का? हे पाय सौर्या, पहिली गोष्ट तर तू माझ्या भावासारखा आहे, आपला विषय वेगळा आहे रे. आपले आतापर्यंत हजार व्यवहार झाले असतील, सगळे व्यवहार कसे आहेत आपले? क्लिअर आहेत. तू दोन दिवसात पैसे वापस देतो म्हटलं तर दोन दिवसात तू वापस देतो, तिसरा दिवस तू लागू देत नाही. बरं, कवा समजा एखाद बार पैसे द्यायला उशीर झाला बी तरी तुहन मोहन आता वेगळं आहे ना. हा, तो माझ्यासाठी आतापर्यंत अशा कितीतरी गोष्टी केलेल्या आहेत की ज्या पैशामध्ये मोजता येणार नाहीत. त्यामुळे तुझ्याबद्दल कॉन्फिडन्स आहे ना मला. म्हणजे जे लय जवळचे लोक असते त्याची गोष्ट वेगळी असते रे, पण ज्याचा मग कोवा संबंध बी आला नाही, जेनं मला कोवा चहा बी पाजला नाही, हा ते बी जर समजा मला तोंडवर करून पैसे उसने मागायला लागले तर मग त्याचं काय करावं म्या? तू सांग ना मला. वा राजा वा, बोलण्या बोलण्यामध्ये कितीतरी लोकांच्या मनातलं बोलून गेला राजा तू. <laughs> अरे मी किती बोललो ना तरी काहीच फरक पडणार नाही रे. मागणारे लोक पैसे उसने मागणारच आहेत. तू कितीही बोलन काही कर, त्याच्यावर काही फरक पडणार नाही. पण आता देणाऱ्यांना सावध व्हायला पाहिजे. देणाऱ्यांना जास्त भावनिक गुंतागुंतीत न अडकता स्पष्ट नाही म्हणणं शिकलं पाहिजे. स्पष्ट नाही म्हणायचं, बापा हो तुमचा पैसा आहे, त्यानं काही तुमच्याकडं ठेवला नव्हता, त्याच्या बापदादानं काही तुमच्याकडं सोन्याचा हांडा भरून ठेवला नव्हता का तू त्याला आता usne paise देशील म्हणून. तो हा पैसा आहे, तो हा मेहनतीनं कमवलेला आहे, तू त्याला नाही म्हणणं. तुला द्यावं वाटायला का खरं आतून मनातून? नाही, मग स्पष्ट नाही म्हणणं. हा, अरे तू त्याला दहा दहा पैसे देशील, पण अकराव्यांदा जेव्हा तू त्याला पैसे द्यायला नाही म्हणतो तेव्हा त्याला राग येणारच आहे. मग तू जर असा विचार करशील का मी जर नाही म्हणलो त्याला राग येते, तर मग तुझी जिंदगी बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. तो जर तू या पैशाची कदर केली नाही तर पैसा तूही कदर करणार नाही. त्यामुळे देणाऱ्यानं भावनिक न होता स्पष्ट नाही म्हणलं पाहिजे, बापा तो हा तो काम आहे, तो तू पाय कसं करायचं, माझ्याकडं पैसा नाही. त्याशिवाय गोष्टी आता सुटणारच नाही या, नाही तर मग हे असंच अटकत जाणार आहे. देणारा भिकारी होईल आणि घेणारा मग श्रीमंत होत जाईल, अशीच गत होणार यायची आता. वाह, सो बात की एक बात. चल चहा पाच आता याच गोष्टीवर.